अहिल्यानगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी आजच रोखठोक या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
निधी देतील. या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने मी एवढंच सांगणार आहे, विरोधकांनी न्यायालयात जायच्या ऐवजी जर जनतेमध्ये जास्त वेळ दिला असता तर कदाचित जनतेने त्यांचा विचार केला असता. पण त्यांना कल्पना होती की येत्या दोन तारखेला जनतेमधून त्यांना कौल मिळणार नाही आणि म्हणून ते मुद्दामून न्यायालयामध्ये गेले. कुठलाही विषय त्याच्यामध्ये अर्जामध्ये किंवा ॲफिडेव्हिटमध्ये कुठलाही आक्षेपार्ह काहीच नव्हतं. किरकोळ गोष्टी जरी किरकोळ गोष्टी होत्या त्याच्यामध्ये. एकदा अर्ज वैध झाल्यानंतर कोर्टाला तो अधिकार नाही का अर्ज अवैध करणे, तो पूर्ण आणि पूर्ण अधिकार इलेक्शन कमिशनचा आहे. आणि म्हणून त्यांनी जे काही न्यायालयामध्ये गेलं त्यांची पूर्णपणे वाळू पायाखालची सरकलेली आहे. त्यांना पराभव समोर दिसतो आहे. म्हणून काहीतरी उलटं पालटं काहीतरी वेगळ्या मार्गाने काही करता येईल का हा प्रयत्न विरोधकांचा चालू आहे. परंतु जनता आमच्या मागे ठामपणे उभी आहे. दोन तारखेला भरभरून मतदान करणारी आणि तीन तारखेला गुलाल आमचाच राहणार आहे हा निश्चय त्या ठिकाणी झालेला आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना एवढंच सांगण्याचं एवढंच सांगण्यासाठी या ठिकाणी बोलवलं होतं. बाकीच्या गोष्टी आता अजितदादांची सभेची मागणी आम्ही केलेली आहे, त्या सभेमध्ये सविस्तर त्या ठिकाणी मांडू. बाकी काही जर अजून काही सांगायचं असलं
ठीक आहे.